श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या मार्गशीर्ष महिन्यामधील शेवटचा गुरुवार आहे. उद्या काही महिलांचे उद्यापन देखील आहे, तसेच उद्या एकादशी देखील आहे. वर्षातील शेवटची ही saflaekadshi असणार आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. एकादशी तिथी दर महिन्यातून दोनदा येते. पहिली एकादशी कृष्ण पक्षात तर दुसरी शुक्ल पक्षात आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार भगवान विष्णूंना एकादशी खूप आवडते. असे मानले जाते की जो कोणी सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करतो आणि उपवास करतो तो प्रत्येक कार्यात यशस्वी होतो. त्याचबरोबर तो भगवान विष्णूंच्या कृपेच्या सावलीत राहतो. असे केल्याने त्याच्या सगळ्या इच्छा भगवान विष्णू त्यांच्या आशीर्वादाने पूर्ण करतात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही किंवा मुलांना वाईट संगत लागलेली असते, घरामध्ये ते चिडचिडपणा करतात किंवा घरामध्ये भांडण करतात किंवा इतरही काही गोष्टी मुलांबद्दल होत असतात किंवा मुले सारखी आजारी पडतात. मग मुलगा लहान असेल किंवा मुलगा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येक मुलाबाबत आपल्याला चिंताही सतावतच असते. मग आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. उद्या सकाळी आपण लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला अगणित मिळत असते. आता उद्या सकाळी उठल्यानंतर प्रथम आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर ते दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपला दिवस देखील चांगला जातो. या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करावं. तसेच आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. तसेच आपल्या दरवाजावरती जरी शुभ लाभचं स्टिकर असेल तरी पण आपण या दिवशी शुभ लाभ हे कुंकवाने आपल्या दरवाजावरती लिहायचं आहे. अगदी दोन्ही साईडनं लिहिलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्य ही होत असतात व घरावरती कोणतंही संकट हे येत नाही. अगदी प्रत्येक गुरुवारी किंवा प्रत्येक एकादशीला तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून दरवाजावरती तुम्ही शुभ लाभ हे जरूर लिहा.
तसेच या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतर पूजा करायला बसायचं आहे. मग आपण सर्वात प्रथम भगवान गणेशाची पूजा करायची आहे. त्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ आपण त्या प्लेटमध्ये टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा आपण त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा ही पूर्ण होईल, तसेच माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. तर आपण एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग घ्यायचं आहे. तसेच आपण एक हिरवी वेलची देखील घ्यायची आहे. एक लवंग एक हिरवी वेलची आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याचसोबत चिमूटभर हळद देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकावी. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि यानंतर आपण सेवा करायला बसायचं आहे. आता सर्वात प्रथम आपण या दिवशी भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाचा फोटो, मूर्ती ही असतेच, तर मूर्तीला आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ थोडंसं आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच काही तीर्थ हे आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता ही दूर होत असते. आता भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही या दिवशी त्यांना अर्पण कराव्या. मग पिवळ्या रंगाची फळे असतील, पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती विष्णूंना अर्पण करायची आहे. तसेच एक तुळशीपत्र देखील अर्पण करावं. तुळशीपत्र आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे की ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. विष्णू सहस्रनाम पठण करून झाल्यानंतर ते तुळशीपत्र आपण भगवान विष्णूंच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. आता पान आपल्या हातामध्ये असतं तेव्हाच आपण आपली इच्छा मनोकामना भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नाही, पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने भगवान विष्णूंना सांगावं आणि त्यानंतर ते तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. तसेच यानंतर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील 108 वेळा जप करावा. यामुळे देखील भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये देखील कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. आता ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल, सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. आता या दिवशी आपण आपल्या मुलांवरून देखील एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्या दोघांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता किंवा ते परगावी असतील तरी पण त्यांच्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. आता आपल्याला यांच्यासाठी एक दिवा बनवून घ्यायचा आहे. तर आता दिवा बनवताना आपल्याला कणकेचाच दिवा बनवायचा आहे.
कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा दिवा बनवून झाल्यानंतर दुहेरी वातीची एक वात तयार करायची आहे, ती त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि आणखीन काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपण थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. जास्त प्रमाणामध्ये देखील खडे मीठ त्या दिव्यामध्ये टाकायचं नाही, कारण की तो दिवा नंतर विझून जाईल. त्यापेक्षा तुम्ही एक खडे मिठाचा दाणा त्या दिव्यामध्ये टाकला तरी पण चालेल. तसेच आपण तुरटी देखील घ्यायची आहे. तुरटी देखील आपण त्या दिव्यामध्ये थोडी टाकायची आहे. आता तुरटी ही नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. तसेच आपण जेव्हा मुलांची दृष्ट काढत असतो तेव्हा देखील खड्या मिठाचा वापर करत असतो. आता या दोन्ही वस्तू आपण त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये देखील ठेवू शकता. आपल्या मुलांना पाटावरती चौरंगावरती बसवायचा आहे. आता पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता आपण मुलांसाठी हा उपाय करत असतो त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. आपण भरपूर वेळा कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय करतो तो उपाय देखील सफल ठरत नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या मुलांवरती प्रभाव करत असते. त्यामुळे या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तसेच आपण उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील काळजी घ्यावी. मुलांना देखील तुम्ही अगोदरच सांगून ठेवायचं आहे. आता मुलाला किंवा मुलीला अगदी दोन मुले असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. आता मुलगा पाटावरती बसवल्यानंतर आईने तो दिवा मुलांवर 5 वेळा ओवाळायचा आहे. ओवाळत असताना आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी पण नजरबाधा झालेली असेल, याच्या मागे कोणतेही संकटे असतील, इडापिडा असेल, आजारपण असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हा दिवा आपण आपल्या घराच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही घराच्या बाहेर एखाद्या झाडाखाली हा दिवा ठेवू शकता किंवा झाड नसेल तर दुसऱ्या एखाद्या रिकाम्या जागी आपण हा दिवा ठेवायचा आहे. फक्त या दिव्यामुळे कुणालाही त्रास होणार नाही अशा ठिकाणी हा दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा ठेवायला जात असताना आपल्यासोबत कोणीही बोलणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपण देखील दिवा ठेवायला जातो तेव्हा देखील कुणासोबतही बोलू नये, तसेच दिवा ठेवून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. आता दिवा ठेवल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही की दिवा विझलाय का काय, तर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपण हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. आता हा उपाय आपण संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.